श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर मग या काही गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणाला स्वामींची साथ नको असते? स्वामी सेवेत लोक का जातात? त्यांना आजन्म स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी हवा असतो, स्वामींची साथ हवी असते. स्वामी सदैव त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या सोबत असावे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. त्यासाठी होता होईल तेवढी स्वामी सेवा करतात लोक, स्वामींच्या संपर्कात राहतात, स्वामी पारायण करतात. का तर त्यांना एकच गोष्ट हवी असते की स्वामींची साथ मला आजन्म माझ्याबरोबर हवी आहे. मग ही जर साथ हवी असेल तर ही एक गोष्ट तुम्ही करू शकता ना, की ह्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला स्वामींची साथ ही नक्कीच मिळणार आहे. मग कोणती आहे ती गोष्ट, हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामी भक्त आहात तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच परमेश्वराकडे काही ना काहीतरी मागत असतो. तसेच अनेक प्रकारची व्रतवैकल्य करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुख, समाधान मिळवण्यासाठी परमेश्वराची नितांत धावा करत असतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करत असतात. अशा व्यक्ती देवा माझे भले कर, देवा माझ्या कुटुंबाला, मला आणि माझ्या मुलांना कोणाचीही दृष्ट लागू नये असेच मागणे परमेश्वराकडे मागत असतात. मित्रांनो, तर पाहूया या 7 कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण जीवनामध्ये लक्षात ठेवायलाच हव्यात. मित्रांनो, एक, आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थ असावी, कारण कुठलीही अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही फळाला येत नाही, ती फळ देत नाही. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती आणि त्यांनी स्वतःसाठी कधीच काही मागितले नाही. तसेच त्या महान संतांनी स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितले नाही. सदैव त्यांनी जनकल्याणासाठी काम केले, अनेक त्याग केले आणि परमेश्वरानेही त्यांना न मागताच सर्व काही दिलं. त्याचप्रमाणे आपली भक्ती देखील निस्वार्थ असावी. मग बघा, परमेश्वरही आपल्याला न मागता सगळं देईन. स्वामींना भक्ताच्या मनात काय आहे ते सगळं समजतं, तोंडानेच बोलून दाखवण्याची काही गरज नाही. 2, देवाच्या नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांना वाटूनच आपण ग्रहण केला पाहिजेत. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र असतो. त्या नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे अनेक जणांचे दुःख कमी व्हायला मदत होते.
त्याकरिता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायलाच पाहिजेत, जेणेकरून सर्वांचे दुःख कमी होतील आणि आपल्यालाही पुण्याचा वाटा मिळेल. 3. घरातील अन्न कधीच वाया घालवू नका, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला दोन वेळचे जेवण अन्न तरी मिळते. परंतु आपल्या अवतीभोवती असे अनेक गरीब लोक आहेत की ज्यांना दोन वेळचं काय, एक वेळचं पण अन्न खायला मिळत नाही. मित्रांनो, त्यामुळे नेहमी आपण अन्नाचा आदर केलाच पाहिजेत. आपल्या घरात जर अन्न उरलेले असेल तर ते अन्न न फेकता कोणाच्या तरी मुखी गेलेले बरे, हे खूप चांगलं होईल आणि त्यामुळे आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्मा शांतीही मिळेल. आणि असे म्हटले जाते की अन्न परब्रह्म असतं. 4. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजेत. मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय मनमोहक असतं आणि प्रसन्न असतं, कारण जिथे स्वच्छता असते तिथे परमेश्वरसुद्धा नेहमी वास करतात. मग ते आपले घर असो किंवा मन असो किंवा दोन्ही स्वच्छ असलेच पाहिजेत. 5. मित्रांनो, आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असली पाहिजेत. आपला जरी अपमान कोणी केला तर बदलण्याची भावना न ठेवता स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा आणि ज्यावेळेस आपण स्वतः बदलू ना त्यावेळेस आपले आयुष्य देखील बदललेले असते. 6. मित्रांनो, आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला हवे. बरीच माणसं अशीच असतात असे समजतात जी बोलताना विचार अजिबात करत नाहीत, बरेच काही वाईट शब्दांचे उच्चार करतात. तसेच कुठलाही विचार न करता कोणालाही सहजरित्या काहीही बोलून जातात. हे चुकीचं आहे, परंतु त्यांच्यामुळे समोरच्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्यांना कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्य बाणापेक्षा माणसाचे बोलणे शक्य हे फार शब्द हे फार तीक्ष्ण असतात. म्हणून काहीही बोलण्याअगोदर आपण 10 वेळा विचार नक्कीच केला पाहिजेत, मगच बोलले पाहिजेत आणि कोणालाही दुःख होता कामा नये. 7. परमेश्वराला कधीच दोष देऊ नका. अनेक व्यक्ती अशा असतात जर त्यांचे काहीही वाईट झाले ना ते परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचेच वाईट करत नाही. मित्रांनो, जे विधिलिखित आहे आपल्या आयुष्यात जे लिहिलेलं आहे त्या पद्धतीने आपलं आयुष्य पुरं होतं. ज्याप्रमाणे आपले आईवडील आपल्या मुलांचं कधीच वाईट करत नाही, परमेश्वरसुद्धा आपल्या आईवडिलांसारखेच असतात, ते आपले मातापिताच असतात. मग ते देव आपल्या मुलांचं का बरं वाईट करेल? उलट परमेश्वराला प्रेमाने साथ घालून तर बघा, परमेश्वर तुमच्या मदतीला नक्की धावून येईल. म्हणून श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे या 7 गोष्टी तुम्ही जीवनामध्ये जर लक्षात ठेवल्या ना, स्वामींची साथ आज जन्म मरेपर्यंत तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या कुटुंबाला पण स्वामींची साथ राहणार, एवढं मी तुम्हाला म्हणजे विश्वासाने सांगते, कारण जो मला अनुभव आला आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये सांगत आहे. स्वामींची साथ एकदा तळतळून हाक मारा, नक्की स्वामी धावून येणार.
निस्वार्थ मन ठेवा आणि ह्या 7 गोष्टी अंमलात आणा. बघा स्वामींची साथ आजन्म तुम्हाला मिळालीच पाहिजेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये आपल्या श्री स्वामी माऊलींचं नाव नक्की टाईप करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.